नमस्कार, दीपाली केळकर या यूट्यूब चॅनेलवर मनापासून स्वागत. मंडळी, आज आला पाऊस या कार्यक्रमाची ही छोटीशी झलक. नेमेची येतो मग पावसाळा, हे सृष्टीचे कौतुक जाण बाळा. पाऊस हा दरवर्षी येत असला ना तरी दरवर्षी आपल्याला तो हवा असतो आणि प्रत्येक वर्षी आपल्यासाठी तो नवाही असतो. प्रत्येक वर्षी नवीन अनुभव देणारा, नवीन रूपात आपल्यासमोर येणारा हा पाऊस. रिपरिपणारा, रिमझिमणारा, बरसणारा, कोसळणारा, धांदल उडवणारा, तारांबळ उडवणारा, गरमागरम कांदा भजी, वाफाळणारा चहा यात बुडालेला, तर कधीकधी उद्ध्वस्त करणारा हा पाऊस. पावसाला कुठे असतात रीतिरिवाज? पावसाला कुठे असतात रीतिरिवाज, नीतिनियमांचे तुरुंग, वर्तवलेले अंदाज हमखास चुकवण्यातच याला आनंद. अंजली कुलकर्णी यांच्या पाऊस कलंदर स्वच्छंद या कवितेतल्या ओळी पटतायत ना? पाऊस आणि सात जून हे समीकरण आता मागे पडलंय. पावसाचे अनेक प्रकार असतात, जसं वळवाचा पाऊस, आषाढातला पाऊस, श्रावणातला पाऊस, भाद्रपद आणि अश्विन यांच्या दरम्यान येणारा पाऊस. प्रत्येक नक्षत्रातला पाऊसही वेगळा असतो, तसंच विविध ठिकाणचा, विविध शहरातला पाऊसही वेगळा असतो. अंबरनाथचे युवा कवी प्रशांत जोशी आपल्या बहुरूपी या कवितेत म्हणतात, पाऊस मुंबईचा, पाऊस मुंबईचा जेव्हा लागतो पडायला, पाऊस मुंबईचा जेव्हा लागतो पडायला, इथल्या माणसांसारखाच त्याला वेळ नसतो थांबायला. पाऊस आणि कवी यांचं नातं अगदी अतूट आहे ना? असा एकही कवी नसेल ज्यांनी पावसावर कविता केली नसेल. आणि म्हणूनच ज्येष्ठ साहित्यिक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांनी असं लिहिलंय की पावसाची एक एक सर म्हणजे एक एक कविताच जणू, आणि अखंड पावसाळा, वर्षा ऋतू म्हणजे एक महाकाव्य, आभाळाच्या आणि धरतीच्या पारावर लिहिलेलं चिरंतन महाकाव्य. अगदी कवी कालिदासापासून बोरकर, पाडगावकर, ग्रेस, महानोरांपर्यंत पसरलेलं हे महाकाव्य. पावसाच्या काही सरी मात्र दुखऱ्या असतात बरं का. कवी ग्रेस यांची कविता, ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता. पाऊस आणि मल्हार राग, पाऊस आणि मोर, पाऊस आणि चातक, पाऊस आणि पावसाळी भाज्या, पाऊस आणि पावसाळी आजारसुद्धा, पाऊस आणि कणीस, पाऊस आणि चित्रपटगीतं, बालगीतं अशी अनेक समीकरणं आपल्या मनामध्ये आहेत. चित्रपट गीतांबद्दल बोलायचं झालं तर मंजिल चित्रपटातलं गाणं रिमझिम गिरे सावन, अमिताभ बच्चन आणि मौसमी चटर्जी यांच्यावर चित्रित झालेलं हे गाणं, दोघांचा अतिशय सहज, सुंदर आणि आल्हाददायक असा वावर आणि जुन्या मुंबईचं दर्शन या गाण्यामध्ये आपल्याला घडतं. आपल्या मुंबईकरांसाठी जोपर्यंत उपनगरी रेल्वे सेवा बंद पडत नाही ना, तोपर्यंत पाऊस झाला असं आपल्याला वाटतच नाही.
आणि शेतकऱ्यांसाठी तर हा पाऊस म्हणजे परमेश्वर, अन्नदाता. कधी कधी मात्र पाऊस आपल्याला वाट पाहायला लावतो, उशिरा येतो. अशा उशिरा येणाऱ्या पावसाला कवी अनिल यांनी तीर्थ असं म्हटलेलं आहे. तर अशा विविध कवितांमधून येणारा पाऊस, हायकू, चारोळी, सुभाषितं, विडंबन गीतं, ते अगदी लोकसाहित्यातल्या ओव्यांमधला पाऊस. मेघरायाचं लगीन, मेघरायाचं लगीन, आभाळ वाज डफ, इज बाई करवली येती या झपाझप. तशा साहित्यातले विविध प्रकार, या विविध प्रकारात येणारा पाऊस आणि त्याची गुंफण म्हणजेच आला पाऊस हा कार्यक्रम आणि त्याचीच ही छोटीशी झलक. तुम्हाला सुद्धा पावसाच्या कविता आठवत असतील, गाणी, किस्से आठवत असतील तर कमेंट बॉक्समध्ये आवर्जून लिहा, व्हॉट्सअपला पाठवा, मला अतिशय आनंद होईल. दीपाली केळकर हे यूट्यूब चॅनेल अवश्य लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन विषय आणि नवीन व्हिडिओसह. नमस्कार.